हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती तुमचं आपल्या shivsrushti या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार, मस्त असणार आणि स्टेप बाय स्टेप स्कूटीही शिकत असणार. तर मैत्रिणींनो आजच्या व्हिडिओचं तुम्ही थंबनेल तर पाहिलंच असेल. आपल्याला स्कूटी ट्रेनिंगच्या भाग 1मध्ये वैशालीताई मोरे यांची कमेंट आली होती, पाहू शकता तुम्ही. तर ॲक्च्युली त्यांना खराब रोडवरती गाडी कशी चालवायची या संदर्भात व्हिडिओ बनवा असं त्यांनी सांगितलं होतं. तर ॲक्च्युली आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कूटी ट्रेनिंगचा भाग 3 पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला स्कूटीचं अंतर कसं वाढवायचं, स्कूटीला बॅलन्स कसा करायचा, तसेच पाय बेसमेंटवरती कसे घ्यायचे आणि खराब रोडवरती गाडी कशी चालवायची हे आज आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर ॲक्च्युली मैत्रिणींना आत्ता सध्या थोडंसं आपल्याला सपोर्ट सिस्टीम कमी पडत आहेत, म्हणजेच की व्हिडिओ कॅमेरा पकडणे म्हणा, स्पीच करणे, तसेच गाडी चालवणे या सगळ्या गोष्टी एकटीला पॉसिबल नाही आहेत. तर त्यासाठी म्हणून सुरुवातीला मी घरातूनच व्हिडिओ बनवते. तर तुम्ही मात्र असाच सपोर्ट करा, आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि महत्त्वाचं असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला मागे सुद्धा सांगितलं होतं की जर तुम्हाला स्कूटी शिकत असताना काही अडचण आल्यास ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा, त्यावरती व्हिडिओ मी नक्की बनवत जाईल. ॲक्च्युली रोड म्हटलं की सगळीकडे काही एकसारखा रोड नसतो, कुठे खडक असतात, कुठे दगड असतात, तर खूप सारा अशा वेळेस प्रॉब्लेम येत असतो. तर आता सध्या हे ग्राउंड आहे, तर या ग्राउंडवरती ही जी जागा आहे ती टोटली खडबडीत जागा आहे, एकसारखी अजिबात नाही, तिथं खूप सारे दगड वगैरे आहेत. तर या रोडवरती सुद्धा गाडी कशी चालवायची हे पाहणार आहोत आपण. तर मैत्रिणींनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण स्कूटीला बॅलन्स कसं करायचं, गाडीला बॅलन्स कसं करायचं हे सध्या पाहत आहोत. गाडीवरती बसताना अशा पद्धतीने बसायचं आहे, दोन्ही पायावरती आपल्याला गाडी बॅलन्स करायची आहे. ज्यावेळेस तुमची गाडी उजव्या साईडला झुकेल त्यावेळेस उजव्या पायावरती बॅलन्स करायची आणि ज्यावेळेस डाव्या साईडला झुकेल त्यावेळेस डाव्या साईडला बॅलन्स करायची. किरण मॅम करून दाखवा आपल्याला. ज्यावेळेस तुमची गाडी उजव्या साईडला झुकेल त्यावेळेस उजव्या पायावरती बॅलन्स असला पाहिजे आणि ज्यावेळेस डाव्या साईडला झुकेल त्यावेळेस डावीकडे बॅलन्स करायची गाडी. दोन्ही पायावरती अशा पद्धतीने गाडी आपली बॅलन्स करायची आहे. गाडी बंद आहे, बंद करून गाडीचं बॅलन्स करायचं आहे, कारण याच्याने काय होतं, तुमच्या गाडीला वजन किती आहे हे तुमच्या लक्षात येतं, गाडीच्या वजनाचा अंदाज येतो. पाठीमागे या, हँडल मागे पुढे करा. अशा पद्धतीने हँडल मागे पुढे केलं की इझीमध्ये गाडी तुमच्या आरामात पाठीमागे येऊ शकते. तिथल्या तिथे हँडल फिरवायचं आहे. तुमची कोणती पण गाडी असू द्यात, ज्युपिटर असू द्यात, ॲक्टिवा असू द्यात, ॲक्सेस असू द्यात, अशा पद्धतीने सुरुवातीला बॅलन्स करा दोन्ही पायावरती. गाडीचं वजन किती आहे, वेट किती आहे याचा अंदाज घ्या. यापुढे यापुढे हां, आता काय करायचं आहे तुम्हाला, जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत गाडी बॅलन्स करून दाखवायची आहे आपल्या मैत्रिणींना.
दोन्ही पायावरती अशा पद्धतीने गाडी बॅलन्स करून घ्यायची आहे. बॅलन्स हा खूप महत्त्वाचा आहे गाडी शिकत असताना. बंद ह्याच्यामध्ये तुम्ही गाडी बॅलन्स केली की चालूमध्ये तुम्हाला काही अडचण येत नाही. गाडीच्या वजनाचा अंदाज तुम्हाला येऊन जातो. पाहू शकता, जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जायचं आहे. आता हँडल बॅकला करून वळवून घ्या गाडी. किरण मॅम, असं हँडल मागे पुढे करायचं आणि तिथल्या तिथं आपल्याला गाडी वळवून घ्यायची आहे. आता गाडी थोडीशी स्टार्ट करा आणि दोन दोन पावले पुढे या. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही दोन दोन पावले पुढे आलात, थोडं थोडंसं रेस कमी करून ब्रेक अशी प्रॅक्टिस केली होती आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये. तर दोन दोन पावले या पुढे, दोन दोन पावलेच या पुढे, जास्त नका येऊ. हां या, दोन्ही पायावरती अशी बॅलन्स करायची. व्हेरी गुड, खूप छान. रेस कमी करून ब्रेक असं आपल्याला पाठ करायचं आहे. रेस कमी करून ब्रेक. पाय असे जमिनीपासून अलगद वरती असले पाहिजेत, पाहू शकता. पुढे येत असताना पाय अलगद वरती असले पाहिजेत. व्हेरी गुड, छान. आणि दोन्ही पायावरती अशा पद्धतीने बॅलन्स करून घ्यायचे आहे. या तर मैत्रिणींनो, आता आपण दोन दोन पावलाची प्रॅक्टिस पाहिली होती. तर आता आपल्याला डिस्टन्स वाढवायला शिकायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, डिस्टन्स वाढवताना खूप प्रॉब्लेम येतो. आता दोन दोन पावलाचा तुम्ही पाठ करून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, पण आता डिस्टन्स वाढवायला बऱ्याच जणी मला म्हणतात की डिस्टन्स वाढवायला सुद्धा खूप प्रॉब्लेम येत असतो. तर मैत्रिणींनो, स्कूटीवरती बसताना अशा पद्धतीने ताट बसायचं आहे, हात आपले सरळ असले पाहिजेत. आता एक मिनिट तुम्हाला गाडीची मूठ पकडण्याची पोझिशन मी तुम्हाला दाखवते. तर आपल्या उजव्या हातामध्ये रेस म्हणजेच ॲक्सिलेटर असतो, डाव्या हातामध्ये पाठीमागचा ब्रेक असतो. तर ॲक्सिलेटरला आपल्याला घट्ट पकडायचं आहे आणि आता आपल्याला हळूहळू आपल्याला पुढे जायचं आहे. आता हे पहा, गाडी स्टार्ट करा आणि घाबरायचं नाही. ॲक्च्युली घाबरायचं नाही. घाबरल्याने काय होतं, घाबरल्याने तुमच्याकडून चुकून ॲक्सिलेटर वाढतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, लक्ष समोर ठेवायचं आहे आणि तुमच्या मनामध्ये एक टार्गेट ठेवायचं आहे की आता मला इथपर्यंत जायचं आहे. मग तिथपर्यंत जाईपर्यंत ॲक्सिलेटरला अजिबात कमी करायचं नाही, आहे तेवढं ठेवायचं आहे. स्पीड पकडतानाच कमी पकडायचं स्पीड. चला हळूहळू पुढे. नाही नाही, जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जायचं आहे, घाबरायचं अजिबात नाही, हलायचं पण नाही. बस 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 बस.
गाडी सरळ करून घ्या आणि पाठीमागे या. हँडल मागे पुढे करायचं आहे. हे करत असताना ॲक्सिलेटर अजिबात वाढला नाही पाहिजे, या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं. तर मैत्रिणींनो, आता आपल्या किरण मॅम यांचं टार्गेट आहे की इथे समोर एक तुम्हाला दगड दिसत आहे, तर त्या दगड आहे ना तिथपर्यंत त्या कंटिन्यू गाडी चालवणार आहेत. ॲक्सिलेटर अजिबात कमी जास्त करायचा नाही, जेवढा आहे तेवढा स्पीड ठेवायचंय आणि हलायचं अजिबात नाही. कंटिन्यू, रेस कमी जास्त नाही करायची. व्हेरी गुड. तिथे जाऊन थांबायचं आहे आपल्याला, कमी करून ब्रेक द्या. व्हेरी गुड, खूप छान. तसंच पुढं पण जायचं आहे, तुम्हाला जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जा तुम्ही. समोर थांबायचं आहे म्हटलं की रेस कमी करून हळूहळू पाठीमागचा ब्रेक प्रेस करायचा आहे. खूप छान. आता गाडी टर्न करून घ्या, वळवून घ्या गाडी. ज्यावेळेस तुम्ही गाडी वळवत असता त्यावेळेस ॲक्सिलेटर अजिबात वाढला नाही पाहिजे, रेस अजिबात वाढली नाही पाहिजे, या गोष्टीकडे पण लक्ष द्यायचं आहे आपल्याला शिकत असताना. तर टार्गेट ठेवा आणि जिथपर्यंत येता येईल तिथपर्यंत कंटिन्यू यायचंय. रेस कमी करून ब्रेक. खूप छान. आता आपल्याला इथून तिथपर्यंत जायचं आहे सरळ. कंटिन्यू, रेस कमी जास्त करू नका. व्हेरी गुड. आणि हलायचं पण नाही. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, आता आपलं टार्गेट होतं की या दगडापर्यंत जाईपर्यंत आपलं थांबायचं नाही, हे आपलं टार्गेट होतं. ते आता किरण मॅम यांनी करून दाखवलंय तुम्हाला. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता इथून जी गाडी स्टार्ट करायची आहे ती त्या वॉलपर्यंत म्हणजे त्या भिंतीपर्यंत जाईपर्यंत आपल्याला थांबायचं नाही. पाय हा तिथपर्यंत जायचंय. पाय जमिनीपासून अलगद वरती असायला पाहिजेत, पाय सारखे सारखे खाली टेकवायचे नाहीत. कंटिन्यू आता जायचं आहे आपल्याला. टार्गेट ठेवायचं, लक्ष समोर ठेवायचं, हलायचं अजिबात नाही. व्हेरी गुड. जा सरळ. खूप छान. थांबायचं नाही, रेस कमी जास्त करायची नाही. म्हणजेच की काय होतं, घाबरल्याने तुमचा ॲक्सिलेटर म्हणजेच रेस ही खूप जास्तीची वाढते, त्यासाठी अजिबात घाबरायचं नाही. असं ज्यावेळेस तुम्ही टर्न घेत असता त्यावेळेस रेस पण अजिबात वाढली नाही पाहिजे, ॲक्सिलेटर अजिबात वाढला नाही पाहिजे, याकडे लक्ष द्यायचं आहे. पर्यंत जाईपर्यंत तुमचे पाय अलगद जमिनीपासून असले की पाय बेसमेंटवरती ठेवायला तुम्हाला कसलीच अडचण येत नाही.
तर मैत्रिणींनो, आता तुम्ही स्कूटीचं डिस्टन्स म्हणजे अंतर कसं वाढवायचं हे पाहिलं असेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर अंतर वाढवता आलं की पाय बेसमेंटवरती ठेवायला अजिबात अडचण येत नाही. तर आता आपण तेच पाहणार आहोत, पाय बेसमेंटवरती ठेवायला शिकणार आहोत. तर अशा पद्धतीने गाडीवरती बसून घ्यायचं आहे. टोटली आपली बॉडी फिट असली पाहिजे आणि पायापासूनचा जो भाग आहे, मी तुम्हाला बसण्याची पोझिशन सांगते. गाडीवरती बसताना असे ताठ बसायचं आहे. पायाचा जो भाग आहे कमरेपासून खाली, तो पाय टोटली लूज असला पाहिजे आपला भाग आणि हँडल जे आहे ते घट्ट पकडायचे आहेत, हात सरळ ठेवायचे आहेत. आता आपल्याला कंटिन्यू जायचं आहे. गाडी स्टार्ट करा आणि पाय अलगद वरती घ्यायचे आहेत. एक मिनिट, एक मिनिट. असे पाय लूज सोडायचे आहेत आणि पाय बेसमेंटवरती ठेवताना पाय आपले अलगद वरती आले पाहिजे, जेणेकरून अजिबात हलायचं नाही, स्वतःही हलायचं नाही आणि हँडल पण हलवायचं नाही. आपलं स्वतःचं कंट्रोल आपल्या बॉडीवरती असलं पाहिजे. हँडल घट्ट पकडायचं आहे. चला आपण करून दाखवूयात. आता पाय बेसमेंटवरती ठेवून दाखवूयात. जा हळूहळू पुढे. डिस्टन्स वाढवायला आता आपण शिकलो आहोत. घ्या अलगद पायवरती, घ्या अलगद पायवरती. छान. तर तुम्हाला मी अजून एकदा दाखवते. पायाची पोझिशन बघून घ्या तुम्ही. पाय टोटली लूज असायला पाहिजेत. पाय अलगद आपले बेसमेंटवरती ऑटोमॅटिक आले पाहिजेत. अजिबात हलायचं नाही, स्वतःही हलायचं नाही, हँडल सुद्धा हलवायचं नाही. तर पाहू शकता. हा, कंटिन्यू करा आणि अलगद पायवरती घ्या, अजिबात हलू नका. व्हेरी गुड, कंटिन्यू करा. खूप छान, खूप छान. आता तुम्ही डिस्टन्स वाढवायला शिकलात म्हटल्यावरती जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जायचं आहे. समोर टार्गेट ठेवायचं आहे, रेस कमी करून पाय खाली घ्यायचे आणि मग ब्रेक द्यायचा आहे. खूप छान. आता पाय बेसमेंटवरती ठेवून आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. जा, जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जायचं आहे. समोर टार्गेट ठेवा. थांबायचंय म्हटलं की रेस कमी करून ब्रेक द्या. खूप छान. तर मैत्रिणींनो, पाहू शकता इथे टोटल सगळं खराब रोड आहे, खराब जागा आहे. तर मैत्रिणींनो, आता आपण खराब रोडवरती गाडी कशी चालवायची हे पाहणार आहोत. ॲक्च्युली रोड म्हटलं की सगळीकडे काही एकसारखा असा रोड नसतो. काही ठिकाणी खडक असतात, काही ठिकाणी मोठमोठे दगड असतात. अशा रोडवरती सुद्धा गाडी कशी चालवायची हे पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, आता सध्या आपले हे जे ग्राउंड आहे तर या ग्राउंडवरतीच मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही कंटिन्यू गाडी चालवत असता त्यावेळेस पाय वरती घ्यायचे आहेत. गाडीने गाडीचा वेग पकडलेला असतो. पाहू शकता आपल्या गाडीने गाडीचा वेग पकडलेला आहे. गाडीने गाडीचा वेग पकडलेला आहे. हे पहा, कंटिन्यू जायचं आहे. आपलं स्पीड कमी करायचं आहे. आता खडबडीत रोड आहे म्हटलं की स्पीड कमी करायचं आणि पाठीमागचा ब्रेक जो आहे तो हळूहळू प्रेस करायचा आहे. पाय वेळोवेळी पाय खाली असले पाहिजेत आपले. पाहू शकता मी पाय खाली घेतलेले आहेत.
ब्रेक यासाठी प्रेस करायचा आहे की जेणेकरून आपली गाडी खाली आपटणार नाही. आता इथे समोर दगड आहे, पाहू शकता. तर मैत्रिणींनो, आता हे पाहू शकता की समोर दगड आहे, तर इथून आपल्याला गाडी क्रॉस करायची आहे. आता पाठीमागे आपल्या गाडीनं गाडीचा वेग पकडलेला असतो, कंटिन्यू करायचे हळूहळू हळू. पुढचं चाक चढू द्यायचं आहे, पाठीमागच्या चाकाला असं ब्रेक द्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, हळूहळू ब्रेक यासाठी प्रेस करायचा आहे की जेणेकरून तुमची गाडी जागेवरती थांबणार नाही, म्हणून साठी हळूहळू ब्रेक आपल्याला प्रेस करत राहायचं आहे. टोटली खडबडीत जागा आहे. अशा रोडवरती बऱ्याच ठिकाणी गाडी स्लिप होण्याची शक्यता असते. गाडीने गाडीचा वेग पकडलेला आहे, पाहू शकता. स्पीड नॉर्मली कमी करायचं आणि ब्रेक प्रेस करत राहायचं, जास्त काही नाही, फक्त हळूहळू ब्रेक प्रेस करायचंय. ब्रेक प्रेस केला की काय होतं, गाडी आपली खाली आपटत नाही. तर मैत्रिणींनो, पाहिलं ना, स्टेप बाय स्टेप शिकलात तर कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. तर मी आपल्या shivsrushti या यूट्यूब चॅनलवरती 1 ते 4 असे पार्ट बनवलेले आहेत. त्याचबरोबर स्कूटी ट्रेनिंगचे सुद्धा मी आता भाग बनवत आहे. जे पण मी माझ्या जवळच्या मैत्रिणींना शिकवते ते मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर स्कूटी शिकत असताना जर तुम्हाला जरी काही अडचण येत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा, मी नक्की त्यावरती व्हिडिओ बनवत जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद.